नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी 11 महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी 11 महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय आला आहे. शासन निर्णय क्रमांक या ठिकाणी पाहू शकता, कौशल्य विकास उद्योजकता 2024/ प्रत क्रमांक 118/ प्रशासन 2 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता. GR दिनांक आहे 10 मार्च 2025चा. हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. चला तर याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण या शासन निर्णयासाठीचे आलेले संदर्भ जाणून घेऊयात. कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2024/ प्रत क्रमांक 90 व्यावसायिक शिक्षण 3 दिनांक 9/7/2024 असा आहे. यानंतरचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय समक्रमांक दिनांक 9/9/2024 असा आहे. यानंतरचा तिसरा आणि शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन शुद्धीपत्रक समक्रमांक दिनांक 16/9/2024 व दिनांक 25/9/2024 असा आहे. पाहूयात शासन निर्णय. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणाचा कालावधी 11 महिने करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत सद्यस्थितीत जे उमेदवार कार्य प्रशिक्षण घेत आहेत त्यांचा कार्यप्रशिक्षण कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून 11 महिने असा असेल. तसेच ज्या उमेदवारांना 6 महिन्यांचा प्रशिक्षण कालावधी यापूर्वीच पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांना पुढील 5 महिन्याच्या प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेत रुजू होता येईल. सदर उमेदवारांना संबंधित आस्थापनेत पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून 5 महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण अनुदेय असेल. सदर आस्थापनेत नवीन प्रशिक्षणार्थी रुजू झाल्याने पूर्वीच्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी संबंधित आस्थापनेत जागा उपलब्ध नसल्यास संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी सदर प्रशिक्षणार्थीस इतर आस्थापनेत उर्वरित 5 महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी. तसेच अशा प्रशिक्षणार्थास इतर आस्थापनेत कार्यशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यास कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवल्यास सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी आपल्या स्तरावरून निर्णय घ्यावा.
संदर्भ दिनांक 9/9/2024च्या शासन निर्णयातील अनुक्रमांक 1 येथील सूचना वगळण्यात येत असून प्रस्तुत योजनेतील यापूर्वी सहभागी असलेल्या खाजगी आस्थापनांनी सर्टिफिकेट ऑफ इनकॉर्पोरेशन, उद्यम आधार सादर करणे अनिवार्य असेल. EPF, ESIC, GST, DPIT यापैकी एक अशा प्रकारे किमान 2 प्रमाणपत्र विभागाच्या www.cmykpy.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर या शासन निर्णयाच्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत सादर करावे. तसेच योजनेत सहभागी होणाऱ्या नवीन आस्थापनांनी नोंदणी करताना उपरोक्त प्रमाणपत्र विभागाच्या संकेतस्थळावर सादर करणे अनिवार्य राहील. सादर केलेल्या सदर प्रमाणपत्राची खातरजमा संबंधित सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांनी करावी. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की जे काही आपले कौशल्य विकास कार्यक्रम जो काही होता मुख्यमंत्री, त्यामध्ये जे काही प्रशिक्षणार्थी होते त्यांचा जो काही कालावधी होता तो 6 महिन्याचा हा अगोदरचा होता, आता तो वाढून 11 महिने हा करण्यात आलेला आहे. म्हणजेच की पहिलेचे 6 आणि आता 5 महिने हे वाढून त्यांना देण्यात आलेले आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.